जय गोमाता. सुरेख संध्याकाळ आहे. एक छोटीशी छान कथा सांगण्याचा मोह होतो आहे. एक शेटजी होते खूप मोठे, एका गावामध्ये भरपूर प्रॉपर्टी ठेवलेली होती आणि त्यांचं निधन झालं. प्रत्येकाचं होतं तसं. एकुलता एक मुलगा होता. सर्व संपत्ती विनासायासच हातामध्ये आलेली होती. काही मेहनत केली नव्हती, खूप लाडात वाढलेला होता, बेजबाबदारच होता तो. तो आणि त्याची पत्नी दोघांनी मिळून ऐश करणं सुरू केलं. मग काय, भरपूर मित्र भेटले, उधळायला, व्यसनं करायला खूप नाद केले. लवकरच सगळी संपत्ती नष्ट झाली. सगळी संपत्ती नष्ट झाल्यावर शेटजींच्या मुलाला प्रश्न उभा राहिला रोजच्या जेवणाचा. मग हे वीक ते वीक असं बरंच काय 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 उद्योग केले, विकून टाकलं सगळं. आता राहायची पंचायत, कसं बसं बामुश्किल एक घर तर राहायला मिळालं. कोणीतरी त्याच्या वडिलांनी जे उपकार केले होते त्याचं फळ म्हणून त्याला राहायला घर दिलं एक, बस. त्याची बायको म्हटली, आता आपले फारच खराब परिस्थिती झाले, तर आत्ता मी धान्य दळायला लोकांकडे जाईन. पूर्वी असायचं भात ठोक कुटायचं काम असायचं, दळण दळण्याचं काम असायचं, असं काहीतरी काम मी करेन, तुम्ही पण काहीतरी हात हलवा, कारण तुमचे पूर्वीचे मित्र सगळे गायब झालेत, उलट ते कुचेष्टा करतायत, आपची आपली अवहेलना करतायत. तो उपाशी मरण्यात मुलाबाळांना घेऊन काही हाशील नाही, झालं ते झालं, कष्ट करूया कष्ट. मग तिने सुरू केलं मेहनत करणं. ती धान्य दळायला जायला लागली, भात कुटायला जायला लागली, शेण सारवायला जायला लागली कोणाकोणाकडे, त्यांची अंगणं घरं. आणि ह्यांनी पण सुरू केलं, जंगलात जायचा हा आणि काय फळं बिळं मिळतील ती गोळा करायचा, झाडावर चढून काढायचा, ती विकायला आणायचा. आणि त्याच्या जोडीला तो लाकडंसुद्धा आणायला लागला तिकडून जंगलातनं. असं करता करता दिवस चालले होते. एकदा हा नदीकिनारी होता आणि सुखी त्याला फांद्या दिसल्या काही, त्या म्हटल्या काढूया आपण आणि नेऊया. तर त्या नदीकिनारी दोन देवता आनंदाने विहार करत होत्या. एक होती लक्ष्मी देवता, दुसरी होती कर्मदेवता. लक्ष्मी देवता म्हणाली ह्याला बघून, हे बघ, मी नसले की काय हाल होतात ते बघ. जेव्हा मी याच्याकडे होते तेव्हा याचं काय स्थिती होती, आता मी याच्याकडे नाही, याची स्थिती बघ काय आहे ते. तर माझ्याशिवाय सगळं हे फुकट आहे. तेच हात, तेच पाय, तेच तोंड, तेच सगळे अवयव त्याचे आहेत, पण मी नाही आहे, लक्ष्मी नाही आहे, म्हणून तो शून्य आहे. कर्मदेवता म्हणाली, अगं असं नाही आहे, त्याच्या कर्मामुळे अशी स्थिती आलेली आहे. कर्म असेल तरच लक्ष्मी येते, कर्म नसेल तर लक्ष्मी येत नाही. त्यामुळे तू काय असं म्हणू नकोस की तू नाहीस म्हणून ते नाही.
पण ही काय ऐकेना. दोघींमध्ये बरीच चर्चा झाली, वादविवाद झाले, एकमेकींनी युक्तिवाद केले. शेवटी दोघींचं असं ठरलं की दोघींनीही आपलं काम करून दाखवावं. मग कर्मदेवता म्हणाली, पहिलं तुला मी संधी देते लक्ष्मी देवते, तू काम कर, तिला दे तुझ्या मार्गाने त्याला तूच कर व्यवस्थित, नाही तर मग तू हारलीस मान मी बघेन. मग झालं, लक्ष्मी देवता म्हटली चालेल. मग दुसऱ्याच दिवशी जेव्हा हा त्या ठिकाणी आला, लक्ष्मी देवतेने एक मोठा सोन्याचा गड्डाच्या गड्डा तिथे त्याच्या दिसेल असा ठेवला. यांनी तो उचलला. अरे वा म्हटला, हे आपल्याला देवानेच दिलेलं आहे, घरी जाऊ आत्ता आपण आणि ऐश करू, घरी देऊ हे वगैरे वगैरे. म्हणून तो निघाला. मग निघाल्यानंतर एका ठिकाणी तो थांबला. आता म्हटलं आपण जरा हातपाय वगैरे नदीवर धुवू स्वच्छ, भरपूर वेळ झाला होता निघून घरून, हिने काय खायला दिले ते पण खाऊ आणि मग घरी जाऊ परत. असं म्हणता म्हणता तो नदीत गेला, खाली वाकला तर ते ठेवलं होतं ते खाली पडलं. लगेच एका माशाने ते गिळून सुद्धा टाकलं सोनं. अरे बापरे, याला मोठा पश्चाताप पश्चाताप झाला. वर मासा पण दिसेना असा झाला. खूपच नर्व्हस झाला, नाराज झाला आणि बाहेर पडला. आता काय करायचं? परत घरी आला, पत्नीला सगळी स्टोरी सांगितली त्यांनी की असं असं झालेलं आहे आणि मिळालेली लक्ष्मी गेलेली आहे. तिने पण शोक व्यक्त केला, पण म्हटली झालं ते झालं, आपण आपल्या मार्गाने जाऊ, आपण प्रयत्न करू, कसं काय करायचं ते आपला आपण मार्ग काढू. दुसऱ्या दिवशी परत हा जंगलात गेला. लक्ष्मी देवतेने बघितलं की काय झालं, तिला कळलंच आपोआप. मग तिने एक थैली पैशाची मोठी सोन्यानी नाण्यानी भरलेली अशी रस्त्यात टाकून ठेवली, ह्याला सहज दिसेल अशी. ह्याला ती दिसली, खुश झाला. म्हटलं लक्ष्मी देवता नक्कीच प्रसन्न आहे. पिशवी उचलली. आता म्हटलं इकडे तिकडे काय थांबायचं नाही, डायरेक्ट घरी जाऊ आपण. म्हणून तो घरामध्ये आपल्या आला. त्याची पत्नी कुठेतरी बाहेर गेली होती शेजारी गप्पा टप्पा करायला. मग त्याने दरवाजा उघडला, आतल्या बाजूला थैली ठेवली दरवाजाजवळ आणि तो हिला शोधायला बाहेर गेला. दोघं भेटले, घरात आले. तो सर एक महिला हिची आली होती घरी भेटायला, तिला ही पिशवी दिसली. उत्सुकतावश पिशवी तिने बघितली आणि पिशवीमध्ये बापरे एवढी संपत्ती बघून तिची मती भ्रष्ट झाली. ती पिशवी घेऊन ती गायब झाली. अरे बापरे, पिशवी तर नाही आहे. दोघांनी विलाप केला, म्हटले आपल्या नशिबात नाही आहे. परत दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याच्या बायकोनी भाकरी भाजीचा त्याला डबा दिला आणि तो घराबाहेर पडला. परत जंगलामध्ये आला. परत लक्ष्मी देवतेने विचार केला, ह्याला अजून एक संधी देऊया, म्हणून परत मोहरा सोन्याच्या त्याला दिल्या, पडलेल्या त्याला ठेवल्या एका ठिकाणी आणि त्या उचलल्या. आता कुठलीही रिस्क घ्यायची नाही म्हणून त्या पगडीमध्ये त्यांनी त्याच्या ठेवल्या स्वतःच्या आणि बाहेर पडला. परत म्हटलं नदीवर हातपाय धुवू, हातपाय धुवायला गेला. पगडी बाहेर ठेवलेली त्यांनी, ती पगडी एका मोठ्या पक्षाने उचलली आणि गायब केली.
हा याच्या पत्नीला म्हटला, आपल्याकडे पत्नीला म्हणाला की सगळं किती आपल्याकडे पैसे आले, सोनं नाणं आलं तरी आपल्याला काही ते मिळत नाही आहे. याचा अर्थ काहीतरी मोठा अडचण आहे, आपण आपले कष्ट करूया, काही इलाज नाही, आपल्याला काही मिळणार नाही आहे. परत दुसऱ्या दिवशी तो जंगलामध्ये गेला चरण्यासाठी. जंगलामध्ये गेला ते मेहनत करण्यासाठी, लाकूड सामान काय असेल ते आणण्यासाठी, फळं मिळेल ते आणण्यासाठी, विकून पैसे कमवण्यासाठी. लक्ष्मी देवतेने बघितलं, त्यांनी कर्मदेवतेला सांगितलं की मी चुकलेले, तू म्हणतेस तेच बरोबर आहे, माझ्याकडे सगळं काही आहे पण मी म्हणेन त्याला देऊ शकत नाही, तू करून बघ. ठीक आहे म्हटले, मी बघते. मग कर्मदेवतेने त्याच्यासमोर अगदी त्या काळाची तांब्याची नाणी असायची ज्याला कमी मूल्य होतं, अशी दोन नाणी फक्त दिसतील अशी ठेवली. ही दोन नाणी ह्याने उचलली, म्हटलं माझ्या नशिबात हेच आहे. मग ती दोन नाणी घेऊन तो नदीवर गेला, हातपाय धुतले आणि बाहेर पडला. वाटेत त्याला एका नदीच्या किनारी माशांचा बाजार बाजार दिसला. त्यांनी काय केलं, त्यातले एक नाणं दिलं आणि मासे घेतले दोन, आणि एक नाणं दिलं आणि बाजूच्या किराणा दुकानातून मसाला घेतला, थोडंसं काही इतर मटेरियल घेतलं आणि तो घरी आला. पत्नीला म्हटला, जरी आपल्या नशिबामध्ये मोठी संपत्ती नसली तरी खाण्यापिण्याची काही आपल्या ददात नाही आहे, हे बघ आज मी काय काय आणलंय ते. आणि त्यांनी तो जो मासा होता तो मासा कापला. त्या पत्नीने तर आतून लगेच तो जो गिळलेला सोनं होतं त्यात मछलीने गिळलं होतं ते निघालं. ते बघितल्यानंतर अरे बापरे, मिळाले आपल्याला संपत्ती, मिळालं आपल्याला चोरीला गेलेलं, असं तो सहजपणाने बोलला. ते तर त्याला दागिना सोनं मिळालंच, पण त्याचा आवाज ऐकला शेजारणीने तिच्या. तिला वाटलं की आपल्या घरी सामान ठेवलेलं आहे, याचं पळवलेलं आहे, त्याला कळलंय, म्हणून ती धावत आली. म्हटली चुकून परवा ही पिशवी माझ्या घरी गेली होती तुमची, असं म्हणून तिने ती पिशवी देऊन टाकली. हा बाहेर पडला आणि आपला व्यवसाय काय बंद करायचा नाही म्हणाला, आणि एका जवळच्या झाडावर गेला. एक सुकी फांदी दिसली, ती फांदी तोडायला, तर त्या फांदीवर ह्याचा जी पगडी होती ती पगडी होती पक्षाने ठेवलेली, त्या पगडीत परत थैली होती, त्या पगडीत परत सोनं होतं दिलेलं, सगळं याच्या घरी आलं. आणि हा त्याच्यापुढे आपण नीतिशास्त्रानुसार नीट राहायचं, मेहनत करायची, प्रामाणिकपणे राहायचं, निष्ठेने राहायचं, संपत्तीचा अपव्यय करायचा नाही आणि दान धर्म करत, व्यवस्थित व्यवसाय करत सन्मार्गाने जीवन जगायचं, असं पती पत्नीने ठरवलं. तशा पद्धतीने जगण्याचा त्यांनी संकल्प करून तशा पद्धतीने जगणं सुरू केलं. इकडे लक्ष्मी माता आणि कर्ममाता दोघींची परत मिटिंग झाली. दोघींनी आनंद वाटला.
पण त्या चर्चेमध्ये असाच निष्कर्ष काढला की लक्ष्मीला वाटलं म्हणून लक्ष्मी देता येत नाही, त्याला त्या व्यक्तीनी काहीतरी करावं लागतं. कर्मदेवता म्हणाली, कर्म करण्याची प्रेरणा मनातून निर्माण होणं, काम करण्याची प्रेरणा मनातून निर्माण होणं आणि त्यानुसार काम करणं, हे त्यांनी जर केलं, म्हणजे मेहनत त्यांनी जर केली, आजच्या भाषेत स्ट्रगल त्यांनी जर केला, तर तू आपोआप जाशील. तुझी इच्छा आहे हे लक्ष्मी माते म्हणून तू नाही जाऊ शकत. त्याने स्ट्रगल केला पाहिजे, मेहनत केली पाहिजे, कर्म केलं पाहिजे, आपोआप तू तिथे जाशील. आपण सगळेजण बरोबर हे सगळं करतोय ना? नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.